10 नाही, 20 20 रुपयाचे.
10 रुपयाची नाही, 10 10 नाही नाही, 10 रुपयाची बार.
तो सुरुवातीला 80 म्हटला होता. ही कशी वाटते बघ.
शेवटी तिलाच गजरा.
फुलाला फुलाची काय गरज?
ओ.
हॅलो गाईज, तर आज आम्हाला जायचं होतं तुळशीबागेत. मग आम्ही ठरवलं की मेट्रोनी जाऊयात. तर आमच्या जवळचं जे स्टेशन आहे दापोडी मेट्रो स्टेशन, सो इथून जायचं ठरलं. तिथे स्कूटी लावली आणि 3 तिकीट काढले. आम्ही तिघे जात होतो, मी, माझी बहीण आली होती आणि हे मग तिघं जायचं होतं. तिला तुळशीबागेतून थोडीशी शॉपिंग करायची होती. तर तिचं म्हणणं होतं की 9ला बंद होते तुळशीबाग, लवकर चला लवकर चला. मी म्हणलं चल, असं काही नाही आहे, लेटपर्यंत चालू असतात दुकाने, ते तुम्हाला पुढे गेल्यास कळेलच. मग स्कॅन वगैरे केलं तिकीट आणि आम्ही निघालो. तर मग लिफ्टनी जायचं होतं प्लॅटफॉर्मपर्यंत. चला म्हणलं मग. तर मग काय काय, तर लगेच गेल्या गेल्या मेट्रो आली, म्हणजे काही 2-3 मिनटातच मेट्रो होती. सो कंटिन्यू मेट्रो असतात ठराविक टाईमच्या नंतर. सो तुम्ही डायरेक्ट मंडईपर्यंत गेलात की वॉकिंग डिस्टन्सवरच तुळशीबाग आहे. मग हे मला विचारत होते कुठं उतरायचं, तर मी सांगत होते. मग नंतर असंच गप्पा मारत आम्ही निघालो. तर ह्यांचं काय प्रेम होतं चाललं होतं काय माहिती, मेधाचं आणि यांचं, मला चॉकलेट खाऊ घालत होते. तर नंतर कळलं की मी खूप त्यांना बोर करत होते म्हणून ते मला चॉकलेट खाऊ घालत होते. जोक्स अपार्ट, मग आम्ही पोहोचलो फायनली. तर इथे चालू होतं जेवण होतं इथे काही हनुमान जयंतीच्या दिवशी आम्ही गेलेलो. तर इथे तुळशीबागेच्या
इतनी क्यों हंस रही हो समोसे देख के?
तर शॉपिंग चालू करण्याआधी इथे समोसे खाल्ले, थोडंसं पोट भरलं की शॉपिंग करण्यात पण इंटरेस्ट येतो. मग काय आम्ही लागलो शॉपिंगला आणि तुम्ही बघू शकता पुढे यांनी बिलकुल बार्गेनिंग करू दिली नाही आहे मला, पण मी नंतर केलेलीच आहे. तर तुम्ही पहा. मग इथे पहिले दर्शन घेतलं आणि चालू झाली शॉपिंग.
मला तर नको.
एवढ्या काही पर्स नाही आवडले म्हणून आम्ही चप्पल बघायला गेलो. त्याचे सँडल मला आवडलेली पण जास्तच महाग वाटत होती. सो मी त्यांना बार्गेनिंग करत होते, तर ह्यांचे एक्सप्रेशन बघा मेधाचे, आणि ते खूपच मला हसत होते. म्हणलं जाऊ द्या, काही कमी तर करत नाही आहेत, सो नंतर बघू म्हणलं. सो मग आम्ही पुढे निघालो येताना युथ म्हणून. मग इथे दर्शन घ्यावं म्हणलं. हे तुळशीबागेमध्ये हा गणपती आहे, तिथे नेहमी गेलं की मी दर्शन घेतेच. मग दोघं दर्शन घ्यायला जायचं होतं, पण मी कोणत्या विचारात होते काय माहिती, मी स्वतः एकटीच जाऊन दर्शन घेऊन आले. तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओ चालूच होता, मेधाकडे होता फोन आणि मी एकटीच दर्शन घेऊन आले. त्यानंतर ते आल्यास म्हणत होते तू एकटीच दर्शन घेऊन आली, पण मी असं दाखवलं की नाही, मला नव्हतं माहिती काहीच असो. मग नंतर चालू झाली शॉपिंग. मग पहिले ती मेधानी पण दर्शन घेतलं. आता बांगड्या बघायला गेलो तर तिथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने 320च्या बांगड्या 380 समथिंग, म्हणजे बार्गेनिंग न करता घेतलेल्या. तिथे स्टॉल आहेत, हे स्टॉल देखील इथे मस्त आहेत, 100-200च्या आसपास व्हरायटी आहे, पण मला नाही तेवढे आवडले. सो आम्ही इकडे गेलो परत.
दोन आठ आहे ना त्याच्यावर काय लिहिलेलं आहे?
काहीच नाही लिहिलं. हा 2 8. महाग लावल्या का भैया? का म्हणणार होते मी? जाऊ दे आता.
इकडे आगत तेव्हा मी काय केलं?
तुम्ही 50 रुपये वाढवले.
हा
माझे मी 300च्या बांगड्याचे 350 रुपये दिले.
नाही, ऑनलाईन.
बार्गेनिंग. मुली अशा प्रकारे बार्गेनिंग करतात आणि आपण 50 रुपये एक्स्ट्रा देऊन आलो आहोत.
नाही, पण तू म्हटली 320.
तू एक्स्ट्रा देऊलेलीस.
नाही, तू म्हणताना किती म्हटली? 320 आणि तो म्हटला 380, मग मी 350 दिले.
320. हा मग बरोबर आहे ना तुमचं.
तसं नसतंय, तुम्हाला बार्गेनिंग करताय. मी 250 ला घेणार होते,
नाही, पण तू जर 280 म्हटली असती तर मी 300 दिले असते ना.
मी 250 ला घेणार होते.
तू
हा
ठीक आहे, नेक्स्ट टाइम तूच घे आता.
बोलत तर नव्हतीस तू.
नेक्स्ट टाइम तूच घे.
आणि ते
250.
शेड नाही येत त्याच्यातले, तुम्हाला जे पाहिजे ते याच्यामध्ये नाही. घे ना मग दुसरे शेड बघायचे 250 मध्ये. कोणतं घ्यायचंय?
थांब जरा.
शेवटी मी केलेलं आहे भाव, कळलं? 250 रुपयाचं 180 ला घेऊन देते.
आपल्याला टॉन्ट मारते ही.
असं करतात भाव, कळलं?
करायची. आम्ही भाव नाही करत. सांग आता कोणतं घेऊ?
भाव हे कोणतं पण हे छान वाटायला मला.
खालचं ना?
10 रुपयाची नाही, 10 10 नाही नाही, 10 रुपयाची बार्गेनिंग केलेली आहे तुम्ही, त्याबद्दल तुम्हाला माझ्याकडून एक समोसा.
10 नाही, 20 रुपयाचे. तो सुरुवातीला 80 म्हटला होता. मला नको समोसा.
वाव, 10 वाला समोसा, छोटा वाला का?
काय
खास नाही येत म्हणे इथे.
मैडम क्या चाहिए मैडम? हमारे दुकान में नहीं है.
चलो अब बहुत हो गए.
क्रीमची नाही आहे का त्यातलं? क्रीमची हा स्टोरेज ये हटेंगे.
खूप मोठी नाही होणार ती,
घालून बघ ना, लग्नात मोठे छान वाटेल.
मोठी खूपच.
बोट तर नीट कर. ही कशी वाटते बघ. त्या प्रकारे आमची शॉपिंग झालेली आहे. नाही झाली का?
आता कळलं तुम्हाला 10 रुपयाची बार्गेनिंग केली आहे तुम्ही, त्याबद्दल तुम्हाला एक समोसा.
घेणार आहेस का फक्त बघणार आहेस? <laughs>
बघ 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 घे.
छान आहे.
ट्रान्सपरंट असेल बघा.
जिथे दुकान दिसलं तिथं हे लोक थांबत आहेत.
<laughs>
<laughs> चलो गाईज,
200ला 4 टॉप.
खुश झालो ना तुम्ही भेळ आणल्यामुळं?
200ला 4 टॉप आहे.
भूक लागली तुला?
हो, भूक लागली. किती शॉपिंग केली ना.
बनायचीच खायचं का?
बनाना चिप्स. तुम्ही बनाना चिप्स घेतले?
हा, मगाशी घेतलं.
ठीक आहे, खाते. चला मग, चला चला खाऊ.
चला.
ओ,
खूपच डुप्लिकेट आहे. त्याची कॉपी मी नाही पिणार.
शेवटी तिलाच गजरा. तू म्हणली ना जीन्सवर घालणार का गजरा, तर आता घालणार.
जीन्सवरती नाही घालायचं, केसावरती घालायचं.
तेच.
हा.
Thank you. मला खूप छान वाटलं तुम्ही गजरा दिल्याबद्दल.
Welcome.
मी असंच मजाक करत होते, मला खूप वाटलं तुम्ही नक्की देणार आहे.
मी पण मजाकच केली.
छान वाटते, खूप छान स्मेल येत आहे.
मग ते फुलं आहेत ना, शेवटी स्मेल छानच येणार ना.
पण फुलाला फुलाची काय गरज?
हा.
ओ. तर गाईज, लास्टची मेट्रो असते 11 वाजता आणि आम्ही करेक्ट 11ला 5 मिनिट कमी आहे तिथं पोहोचलेलो आहोत आणि 5 मिनिटातच आमची मेट्रो आहे. डायरेक्ट आता आम्ही मंडईपासून ते दापोडीला जाणार. दापोडीला स्कूटी लावलेली आहे, तिथून मग आम्ही परत पुढे जाणार. तर इथेच मी ब्लॉग थांबवते. मस्त शॉपिंग झालेली आहे आणि मी काय काय घेतलं ते मी तुम्हाला नक्की सांगेन पूर्ण डिटेल्स. आणि चला तर मग भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाय.